Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये मागील 25 ते 30 वर्षाचा राजकीय दृष्टिकोनातून बघितलं गेलं तर या ठिकाणी या जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये बोर्डीकर वर्सेस भांबळे या घराण्यामध्ये राजकीय लढत बघायला मिळालेली आहे. दरम्यान या ठिकाणी मागील विधानसभेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर या भाजप पक्षाकडून निवडून आलेल्या होत्या, तर दुसरीकडे शरद पवार गटाकडून या ठिकाणी माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांचा या ठिकाणी निसटता पराभव झालेला. तेव्हापासून आजपर्यंत या ठिकाणी माजी आमदार विजय भांबळे हे शरद पवार यांच्या गटाला रामराम ठोकून अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला उधाण आलेलं होतं. दरम्यान या ठिकाणी आज सकाळपासून जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटातून एक चर्चेला एक उधाण आलेलं आहे की माजी आमदार विजय माणिकराव भांबळे हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच अनेक मंत्रिमंडळाच्या सदस्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे उद्या दिनांक 1 जुलै रोजी पक्षप्रवेश करणार असून ते शरद पवार गटाला रामराम ठोकणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेच्या स्थानिक स्वराज्य संस्था, मग त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल किंवा मग इतर ज्या पण स्थानिक स्वराज्य संस्थेसोबत इतर ज्या निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांचा जर आता अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ घेऊन जर मुंबईहून ते परत आले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता पालकमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर त्यांच्या विरोधात आता अजित पवार गटाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांच्या समर्थकात ही लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे या निश्चितच येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.